अगोदर माझी परिस्थिती जी होती, तुमचे व्हिडिओ बघायच्या अगोदर मी जेव्हाही कृषी केंद्रामध्ये जात होतो, कृषी केंद्रावाल्याला विचारत होतो की माझ्या क कपाशीवर अशा अशा पद्धतीचे रोग आहेत आणि मला त्यावरती तुम्ही औषध सुचवा.
हो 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 बरोबर.
त्यांच्या मताने देत होते ते. जिथे दोन हजाराच्या औषधात माझं काम व्हायचं तिथे मी चार हजाराचं घेऊन येत होतो आणि ते फवारणी करत होतो, पण तरी पण रिझल्ट मला त्या पद्धतीने मिळत नव्हते, येतच नव्हता.
हो हो अच्छा, बरोबर आहे, बरोबर. येत नव्हता. बर,
त्याच्यामुळं फवारणीचा पुन्हा खर्च वाढला.
खर्च वाढत गेला.
एक मारल्यानंतर पुन्हा पंधरा दिवसांनी दुसरी मारावं लागत होती.
हम्म हम्म
जेव्हापासून मी तुमचे व्हिडिओ बघतोय तेव्हापासून आपलं थ्रिप्स नियोजन असो किंवा पळाटी पांढरी माशी असो किंवा लाल्या कशामुळे येतो याच्याबद्दल ती माहिती असो किंवा आपल्या ब्रांचिंग संबंधातील काही विषय असू शकतो कपाशीवरती, तो तो कसा नियोजन केलं पाहिजे, त्याच्यानंतर थ्रिप्ससाठी पांढऱ्या माशीसाठी कोणती स्वस्तातली स्वस्त आणि कारगीर औषधं मारली पाहिजे, वापरली पाहिजे, हे मी तुमच्या व्हिडिओमधून शिकलो.
हो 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 बरोबर. पांढरी माशी असो. बरोबर, माहिती आहे. हा हो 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 वापरली पाहिजे. हा हो, म्हणजे औषधाविषयीचं नॉलेज तुमचं वाढलं.
खूप नॉलेज वाढलं.
बरं, खताविषयी काही फरक?
खताविषयी खूप माझा फरक झाला. जसं आपण सर्वसामान्य लोक आता काय करतात, सोयाबीन पेरते वेळेस आपण सर्रास लोक दहा सव्वीस सव्वीस टाकतील, कोणी डी ए पीच टाकतो, तर कोणी आपल्या मताने कोणत्या ऑर्गॅनिक आलं तेच टाकतो.
बरोबर.
पण मी तुमचा व्हिडिओ बघून बारा बत्तीस सोडा आणि त्याच्यासोबत सल्फर वापरलं सर, त्याच्यामुळं मला माझ्या उत्पन्नात खूप मोठी वाढ झाली.
हो, अच्छा अच्छा.
जिथे लोकांना एकरी पाच क्विंटल होत होतं तिथं मला आता एकरी आठ क्विंटल होतो आणि खर्च खूप खर्च कमी झाला माझावाला.
आणि खर्च? हो होते. आणि खर्चात काही खूप खर्च कमी,
जिथं लोक जिथं मी पहिले दहा सव्वीस सव्वीस एकरी दोन थैल्या टाकत होतो तिथं आज मी बारा बत्तीस सोडा एकच थैली टाकतोय.
म्हणजे तुमचं खर्च वाचला, जमीनच जमिनीचं जे नुकसान होत होतं ते वाचलं आणि उत्पादन सुद्धा वाढलं.
माझा खर्च वाचला, उत्पन्नात जमिनीचे नुकसान होत तेही सुधारलं, उत्पादन सुद्धा वाढलं माझंवालं.
म्हणजे खूप जास्त नाही पण हो, पण पण फायदा आहे.
खूप नाही कमी प्रमाणात झालं, आता थोडी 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 थोड्या प्रमाणात ते सुधरत आहे.
परंतु एक एकंदरीत जर आपण विचार केला तर जमीन सुधारते, तुमचा खर्च कमी होतो, तुमचं नॉलेज वाढते, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
आणि जे ज्या दुकानातून आपण औषध आणतो ते आपल्याला फसवू शकत नाही जर तुम्ही Agri Powerचे रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर, बरोबर आहे.
बरोबर, नेहमी पाहतो सर मी.
तर मंडळी, तुम्हाला जर अशा पद्धतीचं नॉलेज लागत असेल तर माझं चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. धन्यवाद दादा, तुम्ही इथपर्यंत आलात.
नमस्कार सर, नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद मंडळी.